सुंदर आता सुटला गडक्रमांक या मैदानाचा बारा सुटला अकरा मध्ये सुंदर गाडी पडली सावकर आणि नंद्याची गाडी लढत चालू आहे बारा मध्ये गट्टेवाडीकरांचा भव्य मैदान आणि या मैदानातला बारा पडतोय सुंदर अशी लढत चालू आहे शेवाच्या क्षणाला बाजी कोण आणि बाजी मारली लाल टुपे सोमाड्यावर वाखळवाडीकरांनी गडक्रमांग बारा चा निकाल बाराचा निकाल टाक क्रमांक चार वर धावलेली गाडी अभिषेक भैया प्रकाश पाटील घाणंद या गाडीचा एक नंबर गाडी मालकाचा त्यावरती बसलेला सोमाचा हार्दिक अभिनंदन सुंदर गाडी पळाली प्रकाश पाटील गानंद गानंद घराचा पाखऱ्या पळाला त्या जोडीला नाव सांगून जावा पाखऱ्यावर जो पळलाय त्यांचं नाव सांगा तेवढं हा